लालबाग परळमध्ये सध्या गणेश भक्तांची मोठी गर्दी उसळली आहे. अनेक गणेश भक्त तासन तास रांगेत उभं राहून गणरायाचं दर्शन घेत आहेत. गणेश भक्तांसाठी अगदी योग्य पद्धतीनं गणेश मंडळांनी दर्शनाची व्यवस्था केलीच आहे. तसंच भाविकांना इतर सुविधा मिळाव्यात यासाठी देखील मंडळ प्रयत्नशील आहे. अशातच अतिरिक्त सेवा म्हणून अदानी समूहाच्या अंबुजा सिमेंटकडून गणेश भक्तांसाठी 10 दिवस मोफत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे लालबाग परळमध्ये दर्शनाला येणाऱ्या गणेश भक्तांना मोठा दिलासा मिळतोय. याचाच आढावा घेत गणेश भक्तांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
लालबाग परळमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात गणेश भक्तांची धूम पाहायला मिळते. अनेक गणेश मंडळांच्या बाहेर मोठ्याच मोठ्या रांगा ज्या आहेत गणेश भक्तांच्या दर्शनाकरिता लागल्याचं पाहायला मिळतं आणि आता अशातच मोफत पाणी सुविधा जी आहे ती या ठिकाणी अंबुजा सिमेंटच्या माध्यमातून पुरवली येते. एका ठिकाणी आपण पाहिलं तर ज्या प्रकारे गणेश भक्त मुंबईमध्ये दाखल झाले आहेत त्यांच्याच करिता एक उत्तम अशी सोय जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे. आपण पाहिलं तर भक्तांना जे आहे ते गणेश भक्त या ठिकाणी येतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये याचा पाणी जे आहे ते पित आहेत, कारण मोठमोठ्या रांगा प्रत्येक गणेश मंडळांबाहेर आपल्याला पाहायला मिळतात. मित्रा, काय सांगशील, कुठले कुठले गणपती फिरलायस?
का चौकी, चिंतामणी, लालबाग, गणेश गली सगळे.
किती किती लाईन होती नेमकी, किती वेळ लागला दर्शनाकरिता?
VIP.
खूप गर्दी होती. आम्हाला तरी 1-2 तास गेले गणपती बघण्यात. चिंतामणीला खूप गर्दी होती. तिथे माझा भाऊ होता, त्याच्या ओळखीने आम्ही तरी आम्हाला अर्धा तास लागला. तर बहुत गर्दी होती. आम्हाला प्रसन्न आलं मूर्ती बघून, मजा आली खूप.
संपूर्ण घामानं देखील भिजलायस तू.
हो, खूप ह्युमिडिटी पण खूप जास्त आहे, त्यामुळे सगळं माहोल बिहोल सगळं बघत बघत आम्हाला तरी अर्धा पाऊण तास गेला तिकडे आणि मजा आली, खूप प्रसन्न वाटलं आणि सगळे मजा आली. आता आता चाललो आम्ही गणेश गल्लीला.
इथे कुठे पाण्याची वगैरे व्यवस्था केली होती का?
आहे, पाण्याची व्यवस्था आहे. सगळ्या भक्तांना पाणी पिण्यासाठी मोफत पाणी ठेवलेलं आहे, सगळे पितात.
पाणी पिऊन किती ऊर्जा मिळाली?
पाणी पिऊन शांत झालं.
खूप ऊर्जा
आता गरमी, एवढी गरमी झाली, आता जरा थंड वाटतंय.
बरं वाटलं पाणी पिऊन, थोडं मन शांत झालं. घामानी खूप गर्दी आहे सगळीकडे जिकडे तिकडे, त्यामुळे मजा आली.
पाण्याची सोय केल्यामुळे अनेक गणेश भक्तांमध्ये ऊर्जेचं वातावरण दिसून येते, कारण पाणी म्हटलं तर ऊन, आता सध्या ऊन असं वातावरण तापलेलं आहे. पावसाळा जरी असला तरी ऊन जे आहे ते काहीसं प्रमाणामध्ये दिसून येते, म्हणून त्याचमुळे जे गणेश भक्त लाईनीमध्ये तासनतास उभे असतात त्यांच्यासाठी हा पाण्याचा स्टॉल जो आहे या ठिकाणी अगदी फायदेशीररित्या जो ठरत आहे आणि त्या मोठ्या प्रमाणामध्ये गणेश भक्तांचे हाल कुठेतरी होताना तासनतास लाईनमध्ये दिसून येतात आणि त्याचमुळे हा पाण्याचा स्टॉल जो आहे तो गणेश भक्तांना मोठा फायदेशीर एकंदरीत ठरत आहे. आणि आपण पाहिलं तर अनेक गणेश भक्त जे आहेत या ठिकाणी पाणी पिताना देखील आपल्याला दिसून येत असतील. कॅमेरामॅन मंगेश भिसेसह शुभम कोळी, झी मीडिया, मुंबई.